श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या वास्तू टीप जाणून घेणार आहोत, ज्याने आपल्या घरातलं वातावरण हे आनंदीमय होण्यासाठी मदत होत असते. कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते हसतखेळत असावं आणि आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मीचा वास असावा. आणि अशी अपेक्षा करणं चुकीचं नाही, परंतु तरीही घर म्हटलं की भांड्याला भांड लागत असतं आणि काहीतरी कुरबुरी होत असतात. पण जर त्या अगदी टोकाला जात असतील आणि आपल्या घरातलं वातावरण संपूर्णतः बिघडत असेल तर त्याचा सरळ सरळ परिणाम आपल्या घराच्या प्रगतीवर होत असतो. त्यामुळे काही गोष्टींची खबरदारी आपण घ्यायलाच हवी आणि त्यासोबतच जर काही उपाय जर आपण केले, काही सेवा केल्या, दैनंदिन जीवनामध्ये काही गोष्टींचा समावेश केला तर नक्कीच आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होते. आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते मंगलमय होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. तर चला जाणून घेऊया. अगदी छोट्या छोट्या टिप्स आहे, प्रत्येकाला करणं शक्य होतील अशाच आहे. त्यामुळे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. स्वामी भक्त हो. सगळ्यात पहिला पॉइंट जो बऱ्याचदा आपण जाणून घेतलेला आहे तोच परत एकदा सांगते, कारण त्याचं महत्त्व तितकं आहे म्हणून वारंवार सांगावंसं वाटतं. आपल्या घरामध्ये कापूर हा आवर्जून जाळलाच गेला पाहिजे. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही कमीत कमी एक वडी का होईना पण कापूराची जाळायचीच आहे. सकाळी एक आणि संध्याकाळी एक. या व्यतिरिक्त तुम्ही उंबरठ्यावरही कापूर जाळू शकतात. जर रोज शक्य नसेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी आवर्जून उंबरठ्यावर कापूर जाळायला सुरुवात करा. कापुरामध्ये निगेटिव्हिटी होण्याची खूप जास्त प्रमाणात शक्यता आहे, त्यामुळे शक्यतो भीमसेनी कापुराचा वापर करा. भीमसेनी कापूर नाहीच मिळाला तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकतात, परंतु नित्य नियमाने कापूर हा आपल्या घरामध्ये प्रज्वलित झालाच पाहिजे. हे बघा, कापुरामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, त्यासोबत सकारात्मकतेचा वास आपल्या घरामध्ये होऊ लागतो आणि जेव्हा आपल्या घरात सकारात्मकता येते तेव्हा त्याचा आपोआपच परिणाम आपल्या घरातील सदस्यांवर होत असतो. मग ज्या आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा आर्थिक अडचणी असतील किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील ते सुटण्यासाठी देखील मदत होत असते.
वापुरासंबंधी अजून एक गोष्ट सांगायची ती अशी की तुम्हाला जर प्रत्येक रूममध्ये जर एक एक कापुराची वडी ठेवणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून ठेवत जा. दोन तीन दिवसांनी तुम्ही पुन्हा कापुराची वडी त्या ठिकाणी ठेवू शकतात, कारण कापूर म्हटलं तर एक दोन दिवसांनी तो हवेच्या संपर्काने तो कापूर तुम्हाला एक दोन दिवसांमध्ये नाहीसा झालेला दिसेल. त्यामुळे तुम्ही पुन्हा एखादी वडी ठेवून द्यायची आहे. जर तुम्ही बेडरूममध्ये ठेवली, तुमच्या किचनमध्ये ठेवली, हॉलमध्ये ठेवली, जेवढे रूम असतील तिथे जर ठेवली तर शंभर टक्के होतं काय की जे डोळ्याला जीवजंतू दिसतात, दिसत नाही ना, त्यांचा नायनाट होण्यासही देखील मदत होत असते. यासोबतच त्या प्रत्येक ठिकाणची नकारात्मकता जाण्यासाठी मदत होत असते. आता उदाहरणार्थ बेडरूम आहे तर तुमचा पती पत्नी जर जमत नसेल किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होत असतील किंवा दोघा
कोणाला जर मानसिक स्वास्थ्य नसेल, रात्रीची झोपच लागत नसेल, अशा कुठल्याही समस्या असतील तर तुम्ही हा छोटासा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला खूप छान असा रिझल्ट बघायला मिळेल. त्यानंतर आपल्या प्रवेशद्वाराजवळ रोजच दिवा लावायला हवा. तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा तेलाचा लावू शकतात, कुठलाही दिवा पण तुम्ही आवर्जून लावा. या व्यतिरिक्त शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी मुख्य दरवाजावर आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हनुमानांची कृपा आपल्यावर होण्यासाठी किंवा शनी देवतेच्या कोपासून मुक्तता होण्यासाठी मोहरीचा दिवा प्रज्वलित करत असतो. आणि अशा पद्धतीचा दिवा जर आपण अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी किंवा अधूनमधून कधीही तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा जर मुख्य दरवाजावर तुम्ही मोहरीचा दिवा प्रज्वलित केला आणि त्यामध्ये दोन लवंगा टाकल्या तर नक्कीच याने देखील आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी मदत होत असते. आणि जी काही नकारात्मकता आहे, वाईट बाधा असतील तर त्या दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. तर आवर्जून करून बघा. तुपाचा लावत लावू शकतात, तेलाचा लावू शकतात, पण त्यामध्ये अधूनमधून मोहरीच्या तेलाचा तुम्ही वापर करा. त्यानंतर तिसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही चपाती करतात तेव्हा ती पहिली चपाती टाकण्याच्या अगोदर नेहमी तव्यावर थोडंसं अगदी थेंबर दोन तीन थेंब दूध शिंपडायचं आहे. याने काय होतं की घरातील सगळ्या सदस्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त बघा, पुढचा जो पॉइंट आहे तो असा की आपल्या हातून नेहमी अन्नदान घडायला हवं. आता अन्नदान घडायला हवं म्हणजे आपण खूप मोठं पंगती जाहू घालायला हव्या का? तर नाही. आपल्या घराजवळ जर आपण थोडेसे पक्ष्यांसाठी दाणे ठेवलं, पाणी ठेवलं किंवा मुके जनावर असतात, कुत्रे मांजरी, त्यांच्यासाठी जर कधी चपाती नेऊन ठेवली तर नक्कीच त्याला देखील अन्नदान म्हटलं जातं.
अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, त्यामुळे आपल्या हातून अधूनमधून हे अन्नदान व्हायलाच हवं. या व्यतिरिक्त पक्ष्यांना आणि मुक्या जनावरांना रोज आपल्या जेवणातील थोडंसं का होईना त्यांना द्यायचं आहे. थोडेसे दाणे रोज, तांदळाचे दाणे म्हणा किंवा कुठलेही धान्य म्हणा, ठेवून द्यायचं आहे. पक्ष्यांना अर्धी चपाती, एक चपाती आपल्याला ठेवायची आहे. हे तर आपण रोजच करू शकतो, कारण बऱ्याच घरांमध्ये अन्न हे अक्षरशः वाया जातं, कचऱ्याच्या डब्यात जातं. जर तुम्ही तसं करत असाल तर तुम्ही फक्त बाहेर ठेवून द्या, कुठलेही मुके जनावर येऊन ते खाऊन जातील. जर कोणाच्या मुखात जर तो घास जात असेल तर याहून मोठं पुण्य तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आवर्जून हे करत जा. या व्यतिरिक्त जर तुमची आर्थिक परिस्थिती थोडी चांगली असेल तर गोरगरिबांना देखील आवर्जून तुम्ही दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरची महत्त्वाची वास्तू टिप्स, सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळेस कधीही झाडू मारू नये. ही एक गोष्ट खास करून तुम्ही लक्षात घ्या. या सूर्योदयाची वेळ आणि सूर्यास्ताची वेळ आपल्याला आवर्जून पाळायचीच आहे. त्यानंतरचा पुढचा पॉइंट म्हणजे जेवणाच्या ताटामध्ये कधीही हात धुवू नये. जेवण झाल्यानंतर बऱ्याचदा बऱ्याच जणांना सवय असते की जेवण झालं की त्याच ताटामध्ये हात धुतला जातो, पण कृपा करून असं करत जाऊ नका. त्या अन्नाचा अपमान होत असतो, अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असतो, त्यामुळे ही चूक करू नका. त्यानंतर संध्याकाळी कधीही दही कोणाकडून घेऊ नये किंवा कधीही कोणाला दूध दही देऊ नये. या व्यतिरिक्त जर तुम्ही म्हणाल आम्ही शेजाऱ्यांकडून घेत नाही, पण पैसे देऊन जर विकत आणलं तर नाही. विकत देखील आपल्याला दही आणायचं नाही. मुळात दही संध्याकाळनंतर खायचं देखील नसतं आणि विकत आणायचं देखील नसतं, कुणाला द्यायचं नसतं, कुणाचं घ्यायचंही नसतं. आता जर संध्याकाळी दही खाल्लं तर नक्कीच आपल्या शरीरावर देखील त्याचा परिणाम होत असतो. हे तर एक कारण तुम्हाला नक्कीच पटू शकतं, परंतु आणणं देखील चुकीचं आहे. काही काही गोष्टीमुळे आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं, ही एक गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर घरामध्ये कधीही जास्तीची अडकळ ठेवू नये. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये अशा भरपूर वस्तू असतात ज्याने आपल्याला असं वाटतं की आपलं घर छान दिसत आहे किंवा मग ते आपल्या जुन्या वस्तू आहे, पण खरं तर खूप अडगळ जर घरामध्ये असेल तर नक्कीच लक्ष्मी मातेला यायला अडथळे निर्माण होत असतात. त्यामुळे आपलं घर हे सुटसुटीत, मोकळं आणि स्वच्छ असावं, नीटनेटकं असावं. खूप पसारा आपल्या घरामध्ये कधीही करू नये. गरजेपुरत्या वस्तू ठीक आहे, परंतु अगदीच खूप घरामध्ये गजबज करून ठेवली त्याचा विपरीत परिणाम आपल्यावर होऊ शकतो. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये जर जिना असेल, बघा रो हाऊस असतात,
त्या ठिकाणी जिना आवर्जून असतो, पण मग बरेच जण काय करतात, त्या जिन्याखालीच देवघर ठेवतात. तर असं जर तुमच्याकडे असेल तर कृपा करून तसं करू नका, कारण आपली जाय त्या जिन्यावरून होत असते आणि अशा प्रकारे जर आपण त्या जिन्याखाली देवघर ठेवत असू तर त्याचा अर्थ असा होतो की आपण त्या देव्हाऱ्यावरून चालत आहोत. म्हणून चुकूनही जिन्याखाली देव्हारा ठेवू नका. त्यानंतर आपल्या तिजोरीमध्ये पैसे आणि मौल्यवान वस्तू किंवा अगदीच महत्त्वाच्या वस्तूंव्यतिरिक्त अडगळ किंवा जे रिकाम सामान आहे ते कधीही ठेवू नये. अशाने देखील आर्थिक अडचणी उद्भवण्यास ते कारण ठरू शकतं. त्यानंतर आपलं पर्स, पाकीट, घड्याळ, आपलं कॅलेंडर यांची जागा कधीही बदलू नये. तुम्ही आल्यानंतर या गोष्टीची जिथे ठेवतात ना ती जागा एक फिक्स करून घ्या. पर्स म्हणा किंवा पाकीट म्हणा किंवा घड्याळ म्हणा, तुम्ही जिथे काढत आहात ना तीच जागा फिक्स करून घ्या. हवं तर सुरुवातीला एक जागा फिक्स करा आणि त्यानंतर मात्र ती जागा कधीही बदलू नका. तसंच कॅलेंडरचं देखील आहे. वारंवार कॅलेंडर जागा कधीही बदलू नये. आपण आपल्या कामासाठी कॅलेंडर खाली घेत असतो, पण त्यानंतर आपण विसरून जातो कॅलेंडर ठेवणं किंवा पुन्हा त्याची जागा बदलतो. तर असं करू नका. एक कुठली तरी जागा फिक्स करून ते कॅलेंडर तुम्ही त्या ठिकाणी लावू शकतात. तर स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या काही काही गोष्टी असतात ज्या आपल्याला म्हणजे माहीत नसतात, कळत नकळत आपल्याकडून त्या गोष्टी रोजच्या रोज घडत असतात आणि त्याचा सगळा विपरीत परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो, आपल्या कुटुंबावर होत असतो. तर जोपर्यंत माहीत नाही तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा आपल्याला समजायला लागतं तर तेव्हा नक्कीच त्याचं अनुकरण करणं आपलं काम आहे. ज्या गोष्टी आपल्याला बंद करायच्या आहे त्या आवर्जून आपण बंदच करायला हव्या. तेव्हा कुठे आपल्या घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागतात आणि म्हणावं तसं सकारात्मक रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. मग काय होतं, आपण खूप काही देवाच्या सेवा वगैरे करत असतो, पण ह्या जर वास्तुदोष आपल्या घरामध्ये जर साचून राहिल्या तर मग ती सेवा देखील आपल्याला तिची प्रचिती दाखवत नाही. त्यामुळे सेवा तर करायचीच आहे, सेवेशिवाय आपल्याला पर्यायच नाही, पण त्यासोबतच वास्तुदोष जर आपल्या घरामध्ये निर्माण होत असेल तर तो कसा दूर करायचा हे देखील बघायला हवं.